माणसाला कसं काय माहिती जाते आणि तो पेपरला बातमी कशी छापून आणतो, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. नुसतं मान नाही हलवायची, कारवाई करायची, रेकॉर्डवर घ्यायचं ते. अरे आम्ही 25-25 लाख लोकांतून निवडून येतो, आम्ही काय नामधारी का? हमें पूछना होना चाहिए सब कुछ. आपको जो लोग है उनको बोलो.
रेकॉर्डवर आणू आपण.
अधिकाऱ्याने काही गोष्टींचं काम करत असताना स्थानिक लोकप्रतिनिधीला विश्वासात घेणं अपेक्षित असतं. शेवट अधिकारी हा 2 वर्षांनी वर्षांनी त्याची बदली होऊन जात असतो, पण स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यासमोर तो मतदारसंघ असतो आणि काय बदल अपेक्षित आहे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि जर तुम्ही लोकप्रतिनिधीशी जर संवाद साधला नाही तर तो निश्चित त्याचं नुकसान होत असतं आणि असा संवाद योग्य वेळी साधला जात नाही म्हणून मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली.
काही अधिकारी बाहेर डॉक्युमेंट देतात का?
काही अधिकाऱ्यांच्या बाबत मी ज्यांचा आणि कुठला संबंध आहे अशा काही लोकांकडे सुद्धा मी डॉक्युमेंट पाहिले. थोडक्यात आता मी आमच्या नगर ते पुणा तर संभाजीनगर जी DPRची मागणी केली, त्यामध्ये मी काही स्टेशन सुचवलेले आहे. त्यामध्ये माझा सुप्यामध्ये माल धक्का, कारण औद्योगिकरण आहे आणि एक अद्ययावत रेल्वे स्टेशन झालं पाहिजे ही मागणी केलेली. या मागण्या आम्हाला जर योग्य वेळी जर माहिती मिळाली तर आम्ही संबंधित मंत्री महोदयांशी चर्चा करून त्यावर मार्ग काढू शकतो. आम्ही बऱ्याच वेळा मंत्री महोदयांशी चर्चा करत असून वरिष्ठांशी चर्चा करतो आणि त्या योजनेला मंजुरी देत असतो. पण शेवट DPR बनवायचं काम खालच्या लेवलचं असतं आणि त्यांनी जर त्यावेळेस आमच्याशी संपर्क नाही साधला तर निश्चित त्याचा फायदा होण्यापेक्षा नुकसान होत असतं. त्यामुळं या गोष्टींची मागणी केली आणि ते वेळेत मिळत नाही म्हणून मी अधिकाऱ्यांना सुचवलं की तुम्ही केंद्राच्या निगडीत हे डिपार्टमेंट आहे, आमच्याशी निगडीत डिपार्टमेंट आहे, तुम्ही आमच्या त्या भागातील लोकप्रतिनिधीशी योग्य वेळी सुसंवाद साधला पाहिजे, नाही तर आम्ही तुमच्या वेलेकी करू. हा सुद्धा त्यांना एक विनंतीवाजा दम सुद्धा भरण्यात आलेला आहे.